नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते चार हजार आठशे, सरासरी दोन हजार नऊशे रुपये. कोल्हापूर एक हजार ते सहा हजार, सरासरी दोन हजार आठशे रुपये. सोलापूर पाचशे ते सहा हजार, सरासरी दोन हजार सातशे रुपये. लासलगाव एक हजार शंभर ते पाच हजार, सरासरी तीन हजार सहाशे रुपये. संगमनेर एक हजार पाचशे ते पाच हजार दोनशे, सरासरी तीन हजार तीनशे पन्नास रुपये. चांदवड एक हजार ते चार हजार पाचशे वीस, सरासरी तीन हजार दोनशे रुपये. पुणे दोन हजार ते सात हजार पाचशे, सरासरी चार हजार सातशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत एक हजार ते चार हजार सहाशे एकावन्न, सरासरी तीन हजार सातशे रुपये. कळवण पाच हजार ते सात हजार शंभर, सरासरी सहा हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.